नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला म्हणजे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर खरीप हंगाम 2024चा पीक विमा शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा वाटप झाले नसेल तर तो कधीपर्यंत येणार? काही शेतकऱ्यांची कंप्लेन आहे की ते म्हणत आहेत की आम्हाला खूप कमी पीक विमा भेटलेला आहे, मग आता डबल आम्हाला पीक विमा येणार का? या संदर्भातही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळी पीक विमा संदर्भातली माहिती मिळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 88 कोटी 21 लाख रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाल्याचे मेसेज येत आहेत. याचबरोबर दुसरा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 263 कोटी 40 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. तिसरा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 212 कोटी 76 लाख रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 231 कोटी 5 लाख रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर पाचवा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा एकूण 426 कोटी 55 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. सहावा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये 357 कोटी 21 लाख रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये एकूण 181 कोटी 5 लाख रुपयाचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत. याचबरोबर विदर्भातला पहिला जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 144 कोटी 23 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण 60 कोटी 80 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे आज सकाळपासूनच. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यामध्ये एकूण 66 कोटी 64 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये फक्त 10 कोटी 74 लाख रुपयाचा पीक विमा आजपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण 29 कोटी 81 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यामध्ये एकूण 115 कोटी 90 लाख रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये एकूण 56 कोटी 5 लाख रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये फक्त 4 लाख रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे. पुढचा जिल्हा गडचिरोली. गडचिरोली जिल्ह्यामध्ये फक्त 5 कोटी 38 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुणे याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातला पहिला जिल्हा तो म्हणजे पुणे. पुणे जिल्ह्यामध्ये एकूण 2 कोटी 89 लाख रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. पुढचा जिल्हा आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये फक्त 1 कोटीच्या जवळपास म्हणजे 95 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्यामध्ये एकूण 2 कोटी 85 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 8 कोटी 71 लाख रुपयाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये 4 कोटी 10 लाख रुपये, नाशिकमध्ये 3 लाख रुपये, धुळ्यामध्ये 29 कोटी 1 लाख रुपये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये 8 कोटी 19 लाख रुपये. याचबरोबर कोकणामधला ठाणे जिल्हा, ठाणेमध्ये 7 कोटी 1 लाख रुपये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 68 लाख रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 1 कोटी 57 लाख रुपये. आणि अशा प्रकारे खरीप हंगाम 2024चा हा पीक विमा राज्यातल्या 29 जिल्ह्यातील जवळपास 65 लाख शेतकऱ्यांना 2555 कोटी रुपयाचा पीक विमा आजपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हा पीक विमा जमा होत आहेत आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाल्याचे शेतकऱ्यांना मेसेज सुद्धा SMS सुद्धा येत आहेत. त्यामुळे हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता काही काही शेतकऱ्यांना हेक्टरी 30,000, हेक्टरी 40,000 पीक विमा जमा झालेला आहे, परंतु काही शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000, हेक्टरी 4,000, हेक्टरी 8,000, हेक्टरी 10,000 अशा पद्धतीने पीक विमा येत आहे. मग काही शेतकरी म्हणत आहेत की दादा आम्हाला खूप कमी पीक विमा जमा झाला, मग आमच्या खात्यामध्ये आता डबल पीक विमा येऊ शकतो का? तर याचं उत्तर आहे हो पण आणि नाही पण. कारण की ज्या शेतकऱ्यांचं यील्ड बेसचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे किंवा यील्ड बेसचा त्यांचा पीक विमा दाखवत असेल तर त्यांना डबल पीक विमा येणार. आणि यील्ड बेस म्हणजे उर्वरित 75% पीक विम्यामध्ये तुमचं जर अमाऊंट झिरो दाखवत असेल तर तुम्हाला पीक विमा येणार नाहीये. याचबरोबर लुकलाईचा पीक विमा असतो, याचबरोबर काढणी पश्चात नुकसान असते, स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा असतो, याचबरोबर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीचा म्हणजे 25% अग्रिमचा पीक विमा असतो आणि वेगवेगळ्या चार प्रकारे चार बाबी अंतर्गत शेतकऱ्यांना पीक विमा मिळत असतो. आणि हा जो पीक विमा आहे काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25% अग्रिम जमा होत आहे, काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 75% जमा होत आहे, काही शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा जमा होत आहे, काही शेतकऱ्यांना त्यांचा जे आपण म्हणतो लुकलाईचा पीक विमा तो पीक विमा जमा होत आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या बाबी अंतर्गत विविध जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तशा पद्धतीने एकूण 2555 कोटी रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातल्या 29 जिल्ह्यातली संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा, तुमच्या कमेंट्सचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.